सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं. हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं. अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें.
Some time. And he was planning to spend some time. Initially, he had some commitment in
sir, इकडे. छान.
आजच्या पत्रकार परिषदेचं औचित्य हे होतं की अ, या महिन्यात म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आमच्या अ, हृदयरोग विभागाने पंच्याहत्तर हजार कॅथलॅबच्या केसेस पूर्ण केल्या. हा एक माइलस्टोन किंवा मैलाचा दगड होता. अ, त्या निमित्ताने आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती.
सर, याबाबत जनजागृतीसाठी काय सांगा?
अम, हे केसेस या केसेस इतक्या प्रमाणात होणं हे एका दृष्टीने चांगली बातमी आहे, पण दुसऱ्या एका दृष्टीने ती वाईट बातमी सुद्धा आहे, कारण याचा अर्थ एवढा आहे की हृदयरोगाच्या केसेस वाढत आहेत. तर फक्त मला एवढंच ह्याच्यात सांग सांगता येईल दोन गोष्टी, की एकतर हृदयरोग होऊ नये याकरता जीवनशैली अ, ही सगळ्यात महत्वाची आहे आणि ती सगळ्यात दुर्लक्षित आहे असं माझं मत आहे. अ, याचं कारण आज तुम्ही पाहाल तर अ, ज्याचं निदान झालेलं नाही असे ब्लड प्रेशरचे रुग्ण, ब्लड डायबिटीसचे रुग्ण, ओबीज म्हणजे स्थूल असणारे रुग्ण, कोलेस्ट्रॉल वाढलेले रुग्ण इतके आपण बघतो की ज्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि ह्यामुळे मग एक वेळ अशी येते की हृदयरोग होतो. म्हणजे काहीही आजार नस यापूर्वी नव्हता आणि मला पंचावन्नाव्या वर्षी मोठा अटॅक आला, असे आम्ही रुग्ण खूप कॉमनली बघतो. मी एवढंच म्हणेन की जीवनशैलीकडे लक्ष द्या आणि दुसरं, जर काही त्रास झाला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. अं, एक वेळ तुम्ही तुमच्या डॉक्टरकडची व्हिजिट फुकट फुकट गेली असं समजा, पण तुमच्या फिजिशियनला जाऊन भेटा किंवा कार्डिओलॉजिस्टला जाऊन भेटा आणि त्याचं मत घ्या.
सर, बालकांमध्ये बी हृदयरोगाचं प्रमाण वाढतंय का?
आम्ही आता जसं <clears throat> तुम्हाला सांगितलं की बा- अं, लहान मुलांमध्ये दोन प्रकारचे हृदयरोग दिसतात. एक म्हणजे संधिवातामुळे होणारे, की जे साधारणपणे अ, आठ नऊ दहाच्या पुढे होतात, या वयाच्या पुढे, आणि काही जन्मजात असतात, म्हणजे जन्मतःच असतात ते, फक्त लक्षात कधी कधी थोडं उशिरा येऊ शकतं. तर जे संधिवातामुळे होणारे जे जो जे हृदयरोग आहेत त्याचं प्रमाण मात्र आता खूप कमी झालेलं आहे आणि त्याचं कारण हे आहे मुख्यतः की अवेअरनेस, न्यूट्रिशनल स्टेटस थोडं उंचावणं, अं, त्याच्यानंतर एकंदरीत स्वच्छता, हायजीन वाढणं, या सगळ्या गोष्टींमुळे ते गोष्टी कमी झालेल्या आहेत. परंतु जन्मतः जन्मतःच जे हृदयरोग होतात त्याचं प्रमाण काही फार कमी झालं असं आपल्याला नाही म्हणता येत.
सर, कुठल्या एज ग्रुपमध्ये जास्त दिसून येतो, म्हणजे अँजिओप्लास्टी आणि बायपास.
हा, सगळ्यात मोठा ग्रुप म्हणजे पन्नास ते पासष्ट हा या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त दिसून येतो. पण एक महत्वाचा मुद्दा हा आहे की आजकाल आम्ही अक्षरशः पंचवीस वीस म्हणजे पंचवीस ते पस्तीस या गटातले रुग्ण सुद्धा बरेच बघायला लागले ज्यांना, पण त्याच्यामध्ये खूप वेळा जीवनशैली आणि मुख्य स्मोकिंग, धूम्रपान हे त्याचं एक फार महत्वाचं कारण आहे.
तर आपल्याकडे काय काय सुविधा उपलब्ध?
हा, सुविधा म्हणजे आमच्या हृदयरोग विभागात म्हणजे ज्या स्टँडर्ड सुविधा ज्याला आपण म्हणतो की इंटरनॅशनल लेवलवर ज्या असतात त्या सगळ्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे अद्ययावत कॅथलॅब, त्याच्यामध्ये इमेजिंग. दुसरी गोष्ट रक्तनलिकांची आतून तपासणी करण्यासाठी की ज्याला आम्ही इंट्राव्हॅस्क्युलर इमेजिंग म्हणतो, म्हणजे आम्ही ते सोनोग्राफी असते ती, पण आम्ही ती रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये कॅथेटर टाकून करतो, म्हणजे मग ते आतून कशी आहे ते आम्हाला कळते, बाहेरनं कळत नाही. अँजिओग्राफी ही फक्त बाहेरनं रक्तवाहिनी कशी आहे ते कळतं, म्हणजे आतमध्ये ब्लॉक असण्याची शक्यता, पण बाहेरनं तो ब्लॉक कसा आहे हे बघण्यासाठी इमेजिंग करतात. त्या इमेजिंगचे जे दोन्ही मोडॅलिटीज आहेत त्याला ओसीटी आणि आयवस असं म्हणतात, त्या दोन्ही आमच्याकडे आहेत आणि आमचं एकमेव सेंटर की ज्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी ह्या उपलब्ध आहेत.
सर, या उच्च दर्जाच्या ज्या प्रक्रिया आहेत.
याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. आपण किती स्टेंट लावतो, त्याच्यानंतर म्हणजे असं धरून चाललात की मी अगदी सर्वसाधारण अँजिओप्लास्टी ॲव्हरेज आणि तुम्ही सर्वोत्तम स्टेंट वापरला, कारण स्टेंटमध्ये सुद्धा टाईप्स आहेत, तर साधारणपणे हा खर्च एक सत्तर ते दोन लाखापर्यंत येतो. पण हे जर काही कॉम्प्लेक्स म्हणजे काही कॉम्प्लेक्स डिसीज असेल किंवा काही गुंतागुंतीच्या अँजिओप्लास्टी असतील किंवा कधी कधी त्याला बलून पंप वापरावा लागतो, कधी कधी काही वेगळी टेक्निक्स वापरावं लागतात, कधी कधी कॅल्शियम असतं ते ड्रिल करावं लागतं, कधी कधी कटिंग बलून नावाचा प्रकार असतो तो वापरावा लागतो. तसं जर वापरलं तर हा खर्च लाख दीड लाख रुपयांनी वाढवू शकतो. ॲव्हरेज खर्च पण मी तुम्हाला जसं सांगितलं तसा.
Arogya Jagruti.